News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहतात News MH29. सावळी सदोबा परिसरातील अवैध धंदे तात्काळ बंद करण्याची मागणी. देशात आदर्श आचारसंहिता लागू असून कायदा सुव्यवस्था सुरळीत राहण्याच्या दृष्टिकोनातून सावळी सदोबा सर्कलमधील बोकाळलेल्या अवैध धंद्याबरोबर ऑनलाईन मटका, मटकापट्टी, जुगार, चेंगड, तितली भवरा, अवैध दारू विक्री व खेड्यात दारूचा पुरवठा करणे, खनिज संपत्तीवर डोळ्यासमोर रेती उपसा करणे आदी अवैध धंदे बोकाळले आहे. त्यामध्ये सावळी सर्कलमधील शांतता भंग होताना दिसत आहे. सावळी इचोरा हे जिल्हा परिषद सर्कल चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात येत असून सर्कलमधील कायदा सुव्यवस्था सुरळीत राहण्याच्या दृष्टिकोनातून या अवैध धंद्याबरोबर चिडीमारी, भाईगिरी, उठवागिरी यावर नियंत्रण मिळविण्यासाठी ठाणेदार साहेबांनी योग्य पाऊल उचलल्यास होणारी लोकसभा निवडणूक सुरळीत पार पडू शकते. शिवाय आदर्श आचारसंहिताचे पालनसुद्धा योग्यरित्या होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस विभागाने सतर्क राहून अवैध धंद्यावर आळा घालण्यासाठी पुढाकार घ्यावा, जेणेकरून या शांतताप्रिय सर्कलला गालबोट लागणार नाही, ही गंभीर दखल घेणे गरजेचे आहे, असा सूर दबक्या आवाजात निघत आहे. आपले मतदान खराब होणार नाही याची काळजी घेणारे राजकीय लोक पुढे येताना दिसत नाही, परंतु निवडणुकीत व्यस्त असलेले पोलीस देखील आता काय करणार असेही मतदार म्हणू लागले आहे. परंतु पोलिसांनी मनावर घेतले तर सर्वत्र अवैध धंदे बंद होण्यास उशीर लागणार नाही, हेही तेवढेच तथ्य आहे. करिता पोलीस विभागाने परिसरातील सर्व अवैध धंदे बंद करावे व आदर्श आचारसंहिता संबंध नसला तरी या काळात हा धंदा उद्रेक आणू शकतो. करिता येथील सहाय्यक निवडणूक अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी ठाणेदार यांनी संयुक्तरित्या पुढाकार घेऊन आदर्श आचारसंहिताचा मान राखावा व आपले कर्तव्य पार पाडावे अशी मागणी सर्कलमधील सुज्ञ नागरिकांकडून केली जात आहे. सावळी सदोबा येथून News MH29साठी आकाश राठोड यांची रिपोर्ट.